नमस्कार. घरकुल योजना सुरू झालेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. घर म्हणजे आयुष्यातला एक घर असतो. यामागचं मेन उद्देश म्हणजे आर्थिक मर्यादा. याच्यामुळे हा स्वप्न, आयुष्यातला घर साकार होऊ शकत नाही. अशा परिस्थितीमुळे शासनाने दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल योजना काढलेली आहे. स्वतःचे घर बांधण्यासाठी सरकाराकडून चार लाख रुपये अनुदान म्हणून मिळणार आहे. यु ही योजना फक्त गरिबांसाठी आणि निमशहरी लोकांसाठी आखली गेली आहे. या योजनेमागचे स्वरूप आणि त्यामागचा भूमिका काय आहे? मुख्यमंत्री आवास योजना आणि इतर काही उपक्रम एकत्रित असून आता नवीन घरकुल योजना म्हणून आयोजित केलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. गरिबांसाठी सन्मानपूर्वक घरकुल योजना आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडे जाहीर केली आहे. या लाभार्थ्याच्या पूर्वीच्या एक पॉईंट दहा किंवा दोन पॉईंट दहा पहिले मिळत होती, पण आता चार लाख लाभार्थीच्या बँकेमध्ये थेट बँकेमध्ये ट्रान्सफर कर केली जाणार आहे. ही मदत टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. जसं घरकामाचा टप्पा टप्पा असेल तसं तसं टप्पे टप्प्याने हप्ते मिळणार. पात्रतेची अटी काय असणार तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये सांगा, नाहीतर पुढील व्हिडिओ स्किप करू नका. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही मूलभूत नियमाचा पालन करावा लागतो. अर्जदारांचे उत्पन्न तीन ते सहा लाखच्या दरम्यान असायला पाहिजे. बी पी एल यादीत किंवा राशन कार्डात गरिबी यादीत नाव असायला पाहिजे. अर्जदाराचे स्वतःचे घर नसावे आणि तो झोपडपट्टीत किंवा पक्के घर बांधणारे कच्चे घरात राह राहणे नसावे.
बँक पासबुक, मतदान कार्ड ही कागदपत्रे आवश्यक असावी. आधी कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदारासोबत आवश्यक कागदपत्र हे असावं. बी पी एल यादीचं कार्ड यानी की राशन कार्ड, वार्षिक उत्पन्नाचा दाखला, मतदान card, Aadhaar card, bank passbook, एक passport size passport size photo.